हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या चोवीस जुलै वार आहे गुरुवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे आषाढ अमावस्या. आषाढ महिन्यातील शेवटचा दिवस म्हणजेच दीप अमावस्या आपण साजरी करत असतो. या दिवशी घरातील सर्व दिवे स्वच्छ करून प्रज्वलित करून त्यांची पूजाही केली जाते आणि त्यासोबतच घरातील लहान मुलांचे औक्षण सुद्धा केलं जातं, म्हणजेच लहान मुलांना देखील ओवाळलं जातं. आपल्या हिंदू धर्मात दिव्याला, वातींना, ज्योतीला अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण प्राणालाही प्राणज्योत असं म्हटलं जातं. दिव्याची ज्योत ही पूर्णपणे प्रकाशाच्या दिशेने जाणारी असल्यामुळे दिव्याला विशेष महत्त्व दिलं जातं. त्यामुळेच हा दिवा माणसाच्या जीवनाशी निगडीत घटक मानला जातो आणि म्हणूनच मुलांना सुद्धा वंशाचा दिवा असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच या दिवशी प्रत्येक आईने कोणत्याही परिस्थितीत आपल्या मुलांसाठी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने मुलांचे सर्व दोष, अडचणी, संकट, विघ्न हे कायमचे नष्ट होतील. मुलांची प्रगती ही कोणीही थांबवू शकणार नाही. मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये अगदी भरभरून यश मिळेल. तर असा हा एक दिवा कुठे लावायचा आहे, कसा लावायचा आहे आणि नंतर या दिव्याचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्हाला उद्या दीप अमावस्येला संध्याकाळी करायचा आहे. सायंकाळी तुम्ही सहा नंतर ते रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता, पण तुम्हाला शक्य असेल तर हा उपाय तुम्ही सायंकाळी सहा वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण ही दिवे लागण्याची वेळ असते. या वेळेमध्ये आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते, सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून या वेळेमध्ये हा उपाय जर केला तर तो उत्तम राहील. ज्यांना शक्य नाही त्यांनी मात्र बारा वाजेपर्यंत केला तरीही चालेल, कारण रात्री साडेबारा वाजेपर्यंत ही अमावस्या तिथी असणार आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. तुमच्या घरामध्ये कितीही लहानातलं लहान मुलं असेल किंवा मोठ्यातली मोठं मुलं असतील, मुलं आणि मुली या दोघांसाठी सुद्धा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तसेच तुमच्या मुलाचं जर लग्न झालेलं असेल, मुलीचं लग्न झालेलं असेल तरी सुद्धा तुम्हाला त्यांच्यासाठी हा एक उपाय करायचा आहे. वर्षातून एकदाच केला जाणारा हा उपाय आहे, त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत प्रत्येक आईने हा उपाय नक्की करा.
जर तुम्ही तुमच्या मुलांसाठी हा उपाय जर केला तर तुमच्या मुलांमध्ये स्वतः तुम्ही बदल बघू शकता. मुलांच्या आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहणार नाही, कारण दिव्याचा प्रकाश अंधकार दूर करून सारं काही उजळून टाकतो असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच मुलांसाठी जर तुम्ही हा दिवा लावला तर मुलांचं आयुष्य सुद्धा उजळून जाईल. त्याचप्रमाणे संकट विघ्न दूर करून मुलांच्या आयुष्यात सुद्धा नवीन उमेद, शक्ती, ऊर्जेने उजळून निघावं या इच्छेने मुलांसाठी आपल्याला हा दिवा लावायचा आहे. आपली मुलं ही भविष्यातले जबाबदार नागरिक असतात आणि त्यांच्यातले चांगले संस्कार घडावेत यासाठी धर्मशास्त्रामध्ये सांगितलेला हा उपाय जो आहे तर तो त्यांच्यासाठी करायचा आहे. दीप अमावस्येला मुलांचं औक्षण केलं जातं, मुलांसाठी दिवा लावला जातो, त्यामागे एक छोटीशी कथा सांगितली जाते. तर ती कथा तुम्हाला मी अगदी दोन वाक्यांमध्ये सांगते. तर यमुनेच्या तीरावर दररोज गाई गाई गुरं जी आहेत तर ती मृत्युमुखी पडत होते. तेव्हा यमुनेत लपून बसलेला कालियानाग हे कृत्य करत असल्याचे बाळकृष्णांना कळते आणि त्यानंतर बाळकृष्ण हे यमुनेमध्ये उडी मारून कालिया मर्दन केले आणि त्याच्यावर स्वार होऊन त्यांना वश करून बासरी वादन करत गोकुळवासियांना भयमुक्त केले. म्हणून यशोदे सकट सर्व सुवासिनी गोपाळकृष्णाची दिव्याने आरती ओवाळली आणि त्यांच्यामध्ये तेज, धैर्य, शौर्य आमच्याही मुलांना मिळू दे अशी प्रार्थना केली आणि तेव्हापासूनच दीप अमावस्येला मुलांचं औक्षण केलं जातं. आणि म्हणून आपल्याला हा उपाय करण्यासाठी एक कणकेचा दिवा घ्यायचा आहे. थोडीशी गव्हाची कणिक म्हणा, त्यामध्ये हळद घालायची आहे. कणकेचा एक दिवा तुम्हाला तयार करायचा आहे. शक्य असेल तर तुम्ही थोडंसं गोड पाणी म्हणजे गुळाचं पाणी घालून हा दिवा तयार केला तरीही चालेल किंवा फक्त गव्हाचं कणिक म्हणून हा दिवा केला तरीही चालेल. तर आता या दिव्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. कुठलंही तेल तुम्ही घालू शकता, मोहरीचं, तिळाचं किंवा साधं तेल घालायचं आहे. फक्त तुम्हाला या दिव्यामध्ये तूप घालायचं नाही, कारण या तुपाच्या दिव्याने मुलांना ओवाळलं जात नाही. त्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला एक कलाव्याची वात, ज्याला रक्षासूत्र असं सुद्धा म्हटलं जातं किंवा लाल पिवळ्या रंगाचा कलाव्याचा धागा असं सुद्धा म्हटलं जातं, तर या रक्षासूत्राची वात जी आहे तर ती आपल्या दिव्यामध्ये आपल्याला या लावायची आहे. रक्षासूत्र नसेल तर दुहेरी कापसाची वात घ्या, म्हणजे दोन वातींची मिळून एक वात घ्या, त्याला थोडंसं हळदी कुंकू लावा आणि त्या वातीला पिवळं बनवा आणि ती वात तुम्हाला लावायची आहे. रक्षासूत्राची वात लावल्यामुळे आपल्या मुलांचं संरक्षण होत असतं, म्हणून ती वात लावली जाते. यानंतर काय करायचं आहे तर एक ताट घ्यायचं आहे, ताटामध्ये दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. सोबतच या ताटामध्ये थोडासा कुंकवाचा गंध तुम्हाला तयार करून घ्यायचा आहे. अखंड अक्षदा तुम्हाला घ्यायच्या आहेत, म्हणजे कुठेही तुटलेले फुटलेले तांदूळ नसावेत असे थोडेसे अखंड तांदूळ तुम्हाला ताटामध्ये ठेवायचे आहेत. फुलांच्या पाकळ्या असतील तर त्या सुद्धा तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर सोन्याची एखादी वस्तू ठेवायची आहे. मग तुम्ही अंगठी किंवा एखाद्या सोन्याची वस्तू जी काही तुमच्याकडे असेल तर ती तुम्हाला यामध्ये ठेवायची आहे. त्यानंतर काय करायचं आहे, सर्वप्रथम तुम्हाला या दिव्याने आपल्या घरातील देवांना ओवाळायचं आहे. खास करून बाळकृष्णांची मूर्ती प्रत्येकाच्या घरामध्ये असते, तर बाळकृष्णां बाळकृष्णांना तुम्हाला या दिव्याने ओवाळायचं आहे आणि त्यानंतर देवघरासमोरच एक पाट ठेवायचा आहे किंवा एक आसन ठेवायचं आहे आणि त्या आसनावरती मुलांना आपल्याला बसवायचं आहे. त्यानंतर सर्वप्रथम मुलांच्या कपाळावरती गंध लावा, त्यावरती अखंड अक्षदा लावायच्या आहेत आणि त्यानंतर सोन्याची जी वस्तू तुम्ही घेतलेली आहे तर ती मुलांच्या कपाळी लावून मुलांवरनं तीन वेळेला फिरवून घ्यायची आहे. त्यानंतर दिव्याने मुलांचा औक्षण करायचं आहे, मुलांना ओवाळायचं आहे. जेव्हा तुम्ही मुलांना ओवाळणार आहे तर तेव्हा तुम्हाला म्हणायचं आहे की माझ्या मुलांमध्ये सुद्धा तेज, धैर्य, शौर्य यासारख्या सर्व गोष्टी प्राप्त होऊ देत, मुलांच्या आयुष्यातील माझ्या सर्व अडचणी दूर होऊ देत अशी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करून या दिव्याने मुलांचे औक्षण करायचं आहे. आता तुमच्या घरामध्ये दोन मुलं असतील तर दोन मुलांसाठी तुम्हाला वेगवेगळे दिवे बनवायचे आहेत का? तर नाही, एकच असा कणकेचा दिवा तुम्ही बनवायचा आहे आणि तोच दिवा तुम्हाला सगळ्या मुलांसाठी वापरायचा आहे. तर बघा, तुम्हाला हा जो उपाय आहे तो अशा पद्धतीने करायचा आहे. तुमच्या मुलाचं, मुलींचं, सगळ्यांचं तुम्हाला औक्षण करून झाल्यानंतर हा दिवा तुम्हाला एका ठिकाणी ठेवायचा आहे. तर बघा, तुमची मुलं जिथं अभ्यास करतात तर त्या ठिकाणी तुम्हाला हा दिवा ठेवून द्यायचा आहे. तिथे ठेवणं शक्य नसेल तर तुमच्या देवघरामध्येच तुम्ही बाळकृष्णाची मूर्ती असेल तर त्यांच्या समोर सुद्धा हा दिवा ठेवू शकता. हा दिवा तुम्ही लावल्यानंतर कमीत कमी रात्री बारा वाजेपर्यंत तेवत राहील याची विशेष काळजी घ्या. जितका जास्त वेळ हा दिवा तेवत राहील तितके त्याचे जास्त परिणाम जे आहेत तर ते तुम्हाला पाहायला मिळतील. आता दुसऱ्या दिवशी हा जो दिवा आहे तर तो एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन तुम्हाला टाकायचा आहे, जेणेकरून तिथे असणारे पक्षी, कीटक, मुंग्या तो दिवा जो आहे तर तो खाऊन जातील. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला अजून एक उपाय करायचा आहे. या दिवशी तुम्हाला संध्याकाळी मुलांना दिव्यांचा औक्षण करा करून झाल्यानंतर चिमूटभर काळे तीळ हातामध्ये घ्यायचा आहे, दोन लवंगा घ्यायच्या आहेत आणि मुलांवरनं वरपासनं ते खालीपर्यंत सात वेळेला तुम्हाला या दोन वस्तू उतरवून टाकायच्या आहेत. अमावस्या आहे, अमावस्या हा नकारात्मक शक्ती, वाईट शक्ती, नजरदोष दूर करण्यासाठी सर्वोत्तम दिवस मानला जातो. तर या दिवशी तुम्ही मुलांवरनं या दोन वस्तू उतरवून टाकल्या तर मुलांचे सर्व संकट, अडचणी, इडापिडा, नजरदोष जी काही लागलेली आहे तर ती संपूर्णपणे नष्ट होते. या दोन वस्तू उतरवल्यानंतर घराच्या बाहेर घेऊन जायचं आहे आणि लांब तुम्हाला फेकून द्यायचं आहे. फेकल्यानंतर मागे वळून पाहू नका, सरळ तुम्हाला घरी येऊन हातपाय स्वच्छ वगैरे करून तुमची नित्य कामं जी आहेत तर ती तुम्हाला करायची आहेत. आता घरात दोन मुलं असतील तर वेगवेगळे काळे तीळ घ्या, दोन लवंग घ्या, वेगवेगळे उपाय तुम्हाला करायचे आहेत. एका मुलावरनं या वस्तू उतरवल्यानंतर दुसऱ्या मुलासाठी तुम्हाला त्या अजिबात वापरायच्या नाहीत. तर अशा पद्धतीने तुम्हाला मुलांसाठी दोन उपाय आवर्जून करायचे आहेत. प्रत्येक आईने मुलांसाठी हा उपाय नक्की करा, कारण हा अतिशय सोन्यासारखा दिवस आहे. या दिवशी सुवर्णयोग सुद्धा निर्माण झालेला आहे, दीप अमावस्या आहे, गुरुपुष्यामृत योग सुद्धा आहे, मासिक शिवरात्री सुद्धा आहे आणि राजयोग सुद्धा आहे. तर तो या दिवशी निर्माण झालेला आहे. तर यामुळे तुम्ही हे उपाय सांगितलेले आवर्जून करा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या लोकांच्या सोबत शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.